नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अभ्यासासाठी उपयोगी अशा एकदम महत्त्वाच्या चौतीस निवडक प्रश्नोत्तरे. परीक्षा असो, स्पर्धा असो किंवा डेली जी के अपडेट, ही प्रश्न तुमच्या तयारीला नक्कीच दमदार धार देतील. तर चला, वेळ न दवडता लगेच सुरुवात करूया. एक. खालील वाक्यातील उपमान सांगा. सुशीला गोगलगाईसारखी हळूहळू चालत होती. उत्तर, गोगलगाय. दोन. ती रडली समुद्रच्या समुद्र या रचनेतील अलंकार ओळखा. उत्तर, अतिशयोक्ती. तीन. मुले शाळेत गेली हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? उत्तर, स्वार्थी. चार. श्रावणीला थंडी वाजते वाक्यातील प्रयोग ओळखा. उत्तर, कर्तरी प्रयोग. पाच. थोडेफार या उभयान्वयी अव्ययाचा प्रकार कोणता? उत्तर, न्यूनत्मबोधक. सहा. टोकियो ऑलिम्पिक दोन हजार एकवीस भालाफेक सुवर्णपदक विजेता कोण? उत्तर, नीरज चोप्रा. सात. डीएनए म्हणजे काय? उत्तर, deoxy ribose nucleic acid, deoxy ribose nucleic acid. आठ. रिक्टर स्केल कोणत्या तीव्रतेसाठी वापरतात? उत्तर, भूकंप. नऊ. ग्लुकोमिया हा रोग कोणत्या अवयवास होतो? उत्तर, डोळे. दहा. कांदा बटाटा कोंब येऊ नयेत म्हणून कोणते किरण वापरतात? उत्तर, गॅमा किरणे. अकरा. अंदमान निकोबारसाठी उच्च न्यायालय कोणते? उत्तर, कोलकाता उच्च न्यायालय. बारा. भारतीय संविधान स्वीकारण्याची तारीख? उत्तर, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. तेरा. Talathi नेमणुकीचे अधिकार कोणाकडे असतात? उत्तर, जिल्हाधिकारी. चौदा. त्रिस्तरीय पंचायत राज संकल्पना मांडणारी समिती? उत्तर, बलवंतराय मेहता समिती. पंधरा. गीतांजलीचे लेखक कोण? उत्तर, रवींद्रनाथ टागोर. सोळा. बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली? उत्तर, नाना जगन्नाथ शंकर शेठ. सतरा. दख्खनच्या पठारी प्रदेशातील प्रमुख मृदा कोणती? उत्तर, रेगूर काळी मृदा. अठरा. मोहिनीअत्तम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यात? उत्तर, केरळ. विसंगत पर्याय कोणता? उत्तर, कलहारी, अमेरिका. वीस. भारतातील वारे पृथ्वीच्या परिभ्रमणामुळे कोणते वारे आकार घेतात? उत्तर, नैऋत्य मोसमी वारे. एकवीस. राज्यातील पोलीस दलातील सर्वोच्च पद कोणते? उत्तर, पोलीस महासंचालक डीजीपी. बावीस. नीरज चोप्राच्या भालाफेकीचे अंतर किती? उत्तर, सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर. तेवीस. भिलार गाव कोणत्या गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे? उत्तर, पुस्तकांसाठी. चोवीस. भारतातील सर्वप्रथम स्थापन झालेले राज्य? उत्तर, आंध्र प्रदेश. पंचवीस. जागतिक पर्यावरण दिन कधी? उत्तर, पाच जून. सव्वीस. चाबहार बंदर कोणत्या देशात आहे? उत्तर, इराण. सत्तावीस. ऑपरेशन फ्लड कोणाशी संबंधित आहे? उत्तर, दूध उत्पादन व संकलन वाढवणे. अठ्ठावीस. महाराष्ट्रातील सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? उत्तर, सोलापूर. एकोणतीस. धोंडो कर्वे यांनी अठराशे नव्याण्णवमध्ये सुरू केलेल्या अनाथाश्रमाचा उद्देश काय?
उत्तर, विधवांना शिक्षण देणे. तीस. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? उत्तर, कोयना नदी. एकतीस. पसरणी घाट कोणत्या मार्गावर आहे? उत्तर, पुणे महाबळेश्वर मार्ग. बत्तीस. मराठी विश्वकोशाचे मुख्यालय कुठे आहे? उत्तर, वाई. तेहतीस. महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता? उत्तर, हरियाल. तर मंडळी, ही होती आजची चौतीस महत्त्वाची प्रश्नोत्तरे. अभ्यासात ही नक्की सेव्ह करून ठेवा. तुम्हाला अशाच प्रकारचे जी के, चालू घडामोडी आणि परीक्षा उपयोगी कंटेंट रोज पाहिजे असेल तर फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत रहा आणि पुढे जात रहा.